आज केज उपजिल्हा रुग्णालयात महिलांना स्वच्छता कशी ठेवायची याची माहिती देताना श्रीमती उबाळे सिस्टर, भोपळे सिस्टर व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. बीड न्यूज एकचे संपादक मुबाशिर खतीब, केज.
बाळाची शी काढल्यानंतर ते हात धुतो आपण. त्या गोष्टीमध्ये आपण हात धुतो आणि हात धुतल्यामुळे त्याचं महत्व काय होते की आपल्या हाताला जंतू लागलेले असते किंवा धूळ लागलेली असते, ती आपल्या पोटामध्ये जात नाही. त्याच्या जंतू पोटामध्ये गेली तर त्याच्यामुळं काय होते आपल्याला दुसरं म्हणजे जंतू संसर्ग व्हायचं येत आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदाच काय होतं ह्या दिवसात तर संडास उलट्या सुरू होते. त्याच्यामुळे आपल्याला हात धुण्याचं महत्व कळलं पाहिजे. आणि आता ते हात कसं धुवायचं ह्या सिस्टर करून दाखवणार आहे, त्याच्यानुसार दोघी तिघींनी आम्हाला करून दाखवायचं, आम्हाला कळलं म्हणून. आता हात कसे धुवायचे ते त्यांनी दाखवते. म्हणजे आपण हात धुतो धुतो पण आपण व्यवस्थित नियमाप्रमाणे धुतो का नाही, का उगं काहीतरी लावून सुटायचं हातावरती आणि असं करायचं, पाण्याखाली घ्यायचं वगैरे, त्याचं जंतू निघतील का? तर धुतलं आपण तर हात धुणार आहे, पण ते कसे सिस्टमॅटिक धुवायचंय ते त्याच्यामुळे भोपळे सिस्टर तुम्हाला सांगतील दोन शब्दात.
हात धुण्याच्या सहा पायऱ्या आहेत. हं? आता सिस्टरने सांगितलेलंच आहे कधी कधी हात धुवायचे आहेत. तर पहिली पायरी आपण पाणी, आता तुमच्याकडे नळ असेल तर ठीक आहे, किंवा मग कोणाला टाकायला लावायचं, हात ओले करून घ्यायचे. ही पहिली पायरी. हे हाता तळ हातावर घासायचं आणि हे बोटाच्या मधले घासके आले पाहिजे. दोन्ही साईडने तळ हात आणि पुन्हा हे मधले तळवे.
आणि ही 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 जी आहे पद्धत ही पाच वेळा करायची.
दुसरी पाच वेळा करायची. दुस-, दुसरी पायरी जी आहे ती पाठीमागच्या साईडने घ्यायचं आणि पुन्हा पोटाच्या मधून घ्यायचं, हे दोन्ही हाताला करायचं. तिसरी जी आहे मूठ घट्ट करायची आपली. मूठ घट्ट केल्यानंतर दुसऱ्या हाताने हे हानवटे जे आहेत उंच वटे हे आपले घा-, घासले गेले पाहिजे. दोन्ही हाताचे असं करायचं. चौथी जी आहे आता अंगठा करायचा, आपला अंगठा राहिला, ह्याच्यात अंगठा आला नाही, हे अंगठा असा घासून घ्यायचा दोन्ही हाताचा. पाचवी जी आहे आता बोटातल्या रेषा राहिल्यात आपल्या सगळ्या, ह्या त्या बोटातल्या रेषा अशा इकडचा हात असा जुळवून हे पूर्ण घासून पोटाच्या ह्याच्यापर्यंत टोकापर्यंत गेलं पाहिजे.
ए बाळा, हे पण आले पाहिजे.
दोन्ही हाताचे असं घासून घ्यायचं. आणि सहावी जी पायरी आहे ती आपली ही मनगट घासायची राहिली, ही असे मनगट घासायचे, पुन्हा हात ओले करायचे. तुमच्याकडे नळ नसेल तरी ठीक आहे, कुणाला पाणी टाकायला लावायचं, पण हे एवढ्या सहा पायऱ्या केल्याच पाहिजे. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आपण हात धुतो त्या त्यावेळेस या सहा पायऱ्या केल्या पाहिजे.
बरं, ह्या सहा पायऱ्याच का करायच्या? तर ह्याच्यामध्ये हे जे आपल्या हाताच्या रेषा असतात त्याच्यामध्ये जंतू असतात, धूळ असते, त्या पण निघतात, नखामध्ये घाण असेल ते पण निघते. त्याच्यामुळं त्या प-, सहा पायऱ्या आहेत. तर आपला हात एकदम सगळ्यात स्वच्छ होऊन आपल्याला आपल्याला किंवा आपल्या लेकरांना, घरच्यांना कुणालाही आजारी पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आणि आपण करताना आपल्या लेकरांना पण सांगायचं की हे हात धुतला का नाही, तो खेळून आल्यानंतर, संडासून आल्यानंतर आपण त्याला लक्ष दिलं पाहिजे की धुतोय का नाही हात, त्याला पण सांगितलं पाहिजे. अजून सांगा कुणाला काही सांगायचं.
सांगा जगताप.
बस तर नाही करायला तर वाटते करायला.